Shiv Sena Uddhav Thackeray पक्षाचे समर्थक शंकरराव गडाख अजित पवार यांच्या भेटीसाठी आता दाखल झालेत आणि अजित पवार यांच्या भेटीसाठी ते देवगिरी बंगल्यावर उपस्थित झालेत. आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी गणेश कवडे सध्या आपल्या बरोबर आहेत. गणेश, शंकरराव गडाख सध्या अजित पवारांच्या भेटीसाठी दाखल झालेले आहेत आणि राजकीय वर्तुळात त्यामुळे भुवया उंचावल्या गेल्यात. काय नेमके तपशील आहेत या भेटीमागचे?
नक्कीच ज्या पद्धतीने अजित पवार यांच्या ग-, गटाकडे आहेत ते शंकरराव गडाख आलेले आहेत, त्यामुळे उद्धव ठाकरेंना पुन्हा एकदा धक्का बसण्याचं चित्रच म्हणावं लागणार आहे. कारण की गडाख ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार होतं आणि त्या सरकारमध्ये मंत्री म्हणून देखील राहिलेले होते आणि त्यानंतरून आता अजित पवार यांना भेटीसाठी आलेले आहेत. कारण की पारनेरचे जे निलेश लंके हे अजित पवार यांच्यासोबत आले होते आणि त्यानंतरून पुन्हा एकदा ते शरद पवार गटामध्ये गेलेले आहेत आणि त्यामुळे कुठेतरी राजकीय परिस्थिती पाहता पुन्हा श-, शंकरराव गडाख आहेत ते देखील आता अजित पवार यांच्या भेटीसाठी आलेले, त्यामुळे येत्या काळामध्ये अजित पवार यांच्या गटामध्ये शंकरराव गडाख पक्ष प्रवेश करतात का हे देखील पाहणं गरजेचं आहे.
ठीक, गणेश, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.